Kolhapur जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक 8446650528.
रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते सागर कुर्डे हे कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयामध्ये उपचार घेण्यासाठी गेले असता त्यांना उपचारासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दाखल करून घेतले नाही. त्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागले. शासकीय रुग्णालय असून देखील त्यांना उपचारासाठी दाखल न केल्यामुळे संतप्त झालेल्या रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत सीपीआरच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. सीपीआर रुग्णालयात मनमानी कारभार करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात रिपब्लिकन सेनेचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अमोल कांबळे, अर्जुन कांबळे, बाबा कामंत, किरण कांबळे, सीताराम कांबळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.